तर राम राम मित्रांनो, dipak khiradkar या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकतो तर आपल्याला इंस्टाग्राम I डीला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज चाललो होतो मित्रांनो आपण साउथ बाराला, लग्नाचं आमंत्रण होतं भाऊला, तर भाऊनं मग मला संघ घेऊन चालला होता. तर आम्ही चाललो होतो मित्रांनो, आम्ही डायरेक्ट कन्नडकडून, कन्नडवरून बरेचसे गाव आहे मित्रांनो, काय सांगता येणार नाही एवढे गाव होते मित्रांनो. आणि आम्ही चाललो होतो पार कन्नड, कन्नडवरून म्हणजे पहिले सुरू मित्रांनो आम्ही जातेगावरून निघालो, त्यानंतर बॉलटान मानेगाव आणि त्यानंतरून आम्ही आवराळा, त्यानंतरून चापनेर, त्यानंतरून पानपोई, पानपोईनंतरून कन्नड, कन्नडच्या नंतरून आम्ही सिल्लोडकडे निघालो होतो मित्रांनो. बघू शकता नुसतं रस्तं वळणं बिळणं होते मित्रांनो, आपले कसं कसे वळत होते मित्रांनो सांगा कमेंटमध्ये. आणि त्यानंतरून आपण आडवा कॅमेरा केल्यानंतरून मित्रांनो तर बघू शकता. आणि आपण ब्लॉग म्हणजे बनवायचं नव्हता मित्रांनो, पण आता कसं आहे तुम्हाला आवडेल तर आहे, नसेल तर नाही नसेल आवडणार मित्रांनो. आपण सहज बनवला मित्रांनो. आता आपण आलो होतो सिल्लोडमध्ये, आपल्याला फोटो घ्यायचा होता तिकडे गिफ्ट द्यायला, म्हणून भाऊ म्हणे एक फोटो घेऊ म्हणे मस्त. मग तर त्यानंतर आम्ही काय केलं, एक राधाकृष्णाचा फोटो चॉईस केला मित्रांनो. बघू शकता आम्ही म्हणजे या दुकानामध्ये आम्हाला काय पटलं नाही, म्हणजे आम्ही म्हणजे मोर निघालो होतो, कारण ते फोटो वेगळे क्वालिटीचे होते, त्यामुळे आम्ही इकडे मोर निघालो होतो. आणि बघू शकता मित्रांनो, जे म्हणले ते फोटो मित्रांनो, असं वाटतं कोणते गाऊन कोणते नाही असं वाटतं मित्रांनो. तर आम्ही घेतलं तर राधाकृष्णाचा फोटो, त्यानंतर मोर जाऊन थांब. तर मित्रांनो आम्हाला रस्त्यानं जाताना आम्हाला लागलं होतं गणपती बाप्पाचं मंदिर, तर आपण घेतलं होतं दर्शन, दर्शन घेत होतो मित्रांनो बघू शकता. आणि दर्शन घेऊन मंदिरात गोल चक्कर मारून आम्ही निघालो होतो मोर मोर. आणि त्यानंतर मोर चालता चालता मित्रांनो आपल्या व्हिडिओचं कामच असं मित्रांनो, आपण व्हिडिओच घेत असतो. आणि त्यानंतर भाऊला मग भाऊ म्हणे आपला घेऊन असा, मग आपण एक सेल्फीचा व्हिडिओ घेऊन घेतला इकडे एक. आणि भाऊचा गेला होता फोन. त्यानंतर हे बघा मित्रांनो मंदिर, आणि दुसरं एक मंदिर होतं मित्रांनो, तिकडे आम्ही दर्शन केलं आणि ते दर्शन करून आम्ही निघालो होतो. बघू शकता मित्रांनो कमान कशी आहे. तर मित्रांनो आम्ही निघालो होतो बघू शकता, आणि चाललो होतो मोटरसायकलीवर. त्यानंतर लग्नात आलो आणि भाऊचा सत्कार करीत होते मित्रांनो, आपण मग व्हिडिओ काढून घेतला आणि बघू शकता. तर त्यानंतर आम्ही निघालो, कारण आम्ही तिथलं काही व्हिडिओ काढला नाही मित्रांनो मी जास्त जास्त करून. त्यानंतर आम्ही निघालो अजिंठा, अजिंठाच्या रस्त्यानं तिथं नंतरून घाट लागला मित्रांनो, अजिंठा घाटात. आणि तिकडं मोरं मित्रांनो आम्ही नुसतं चाल चालत होतो मित्रांनो, बघू शकता आमचं आमचं गप्पा मारत आणि व्हिडिओ काढायचं काम चालू होतं. बघू शकता मित्रांनो इकडं अजिंठाच्या लेण्याकडं जाणारा रस्ता होता मित्रांनो, पण आम्ही काही जाऊ नाही शकलो कारण टाईम झालेला होता. आणि त्याच्यानंतरून मित्रांनो घरी आलो, रात्री खूपच आंबट झाला होता मित्रांनो, खूपच थकलो, त्यामुळे व्हिडिओ आपण चालू नाही करू शकलो मित्रांनो. आणि डायरेक्ट झोपून घेतलं आणि डायरेक्ट आताच चालू केला मित्रांनो. आणि बघू शकता. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि फॉलो करा मित्रांनो, आणि यूट्यूबला सबस्क्राईब.